आज संपूर्ण घोडेगाव मार्केट आहे खरेदी पाहायला. ही टॉपची पाच वाघिणीची खरेदी, संपूर्ण मार्केट जाम करणाऱ्या वस्तू दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना. हो अण्णा, बाजूला बाबा. अशा टॉपच्या पाच वाघिणीची खरेदी. तुमचा भावच वाटतं ऐका. सुरडकर साहेब भरपूर दिवसापासून आमच्या यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर आमचे फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत आणि बऱ्याच दिवसापासून आमचे व्हिडिओ पाहतात. तर या टॉपच्या पाच वाघिणी आज घोडेगाव मार्केटमध्ये त्यांनी पसंत केलेल्या आहेत. सगळ्या कालवडी आदत, तीन कालवडी आदत आहेत, दोन कालवडी दोन दोन दात, म्हणजे लागवडीच्या मापच्या लगेच सीटवर असलेल्या पिशव्या चेक करून आम्ही या पाच वाघिणी त्यांना देणार. या पाचशीची पाचही कालवडींची किंमत मी 40,000 रुपये प्रतिनग त्यांना सांगितला होता. त्यांनी मला 30 30नी कालवडी मागितल्या, नंतर 30 म्हणून 32 म्हणले. त्यांना मी 40,000 रुपयाची रेंज सांगितलेली आहे. त्यांनी मला 32च्या रेंजनी कालवडी मागितल्या. 32नी, 31नी, 30नी कालवडी होणार नाही. मला पण 40 आणि 42 हजार देऊ नका. एक शब्द असा बोला, पटला तर थाप आणि नाही पटला तर तुमचा ह्यो लाख रुपयाचा कॅट मागे देऊन टाकेल.
त्यांना भाडं थोडं आहे.
हा,
त्यांना बी लांब जायचे आहेत कारोडी.
बर.
तुम्ही बी हिशोबाने सांगा, आम्ही बी हिशोबाने तुम्हाला मागवतो.
ऐका.
आणि हिशोबाने तुम्ही कारोडी द्या.
या वस्तू वाघिणी संपूर्ण मार्केटला येड लावणार आहे.
हो, आहे ना, आहे ना.
टॉपर पीस संपूर्ण ABS Jupiter मधल्या वाघिणी आहेत.
आहे ना, आहे ना, आहे. हो, हो.
काही त्याच्या WWS सिमनच्या आहेत. कारवडीची दुधाची क्षमता म्हणजे 40-42 लिटर पर्यंत जाणाऱ्या कालवडी आहेत. 40-42 लिटर पर्यंत जाणाऱ्या कालवडी आहेत. पण त्यांनी जर खाऊ पिऊ घातलं तर तशा पहिल्या झोप्याला आपल्या कारवडी 30-32 प्लस, 30, 22, 25, 27, 30 पर्यंत प्लस चालतातच. बरं, आता सारा पसारा सोडून द्या, ते नंतर माहिती देतो. एक शब्द असा बोला, त्यांचे 30 आणि 32 सोडून द्या, माझे 40 आणि 45 सोडून द्या. एक शब्द असा बोला, पटलं तर थाप आणि नाही पटलं तर तुमचा ह्यो लाखाचा बंडल मागे देऊन टाकेल.
बर, तुमचे 40, त्यांचे 31, 32 खोटे. तुम्ही ऐका आणि तुम्ही बी ऐका. हे 33,000 रुपयांनी मारा.
काय करायचं सुरडकर साहेब?
33,000 रुपयांनी हो, मारा.
मारायचे का? अण्णा, देऊ का?
हा, मारा.
दादा, तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो.
मारा. मारा, मारा.
हा, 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 चार आणि पाच. पाचशे टॉपच्या वाघिणी दाखवा आणि सुरडकर साहेब परिचय घ्या. हा, घ्या ताप. एक, दोन, उभा राहू दे. इकडे.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकतात आज आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीची एकदम टॉपचे पाच हत्यार आज आपल्या शेतकरी मित्रांना दिलेले आहेत. तर चला मित्रांनो, आपण शेतकरी मित्रांची माहिती घेऊया. तत्पूर्वी कारवडी बघू शकतात तुम्ही, एकच नंबर म्हणजे नजर लागणारा माल आहे अनिल शेठचा. तर शेठ, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
तर आज आपल्या शेतकरी मित्रांचाच परिचय घ्या.
दादा नमस्कार.
मागे अलीकडे
एकदा तुमचा आपल्या शेतकरी मित्रांना परिचय सांगा.
मोठ्याने बोला, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी तुम्हाला बघतोय. तर संपूर्ण एकदा परिचय सांगा तुमचा. अण्णा तसं नाही करा, इकडे लक्ष द्या.
तुमचं गाव नाव सांगा दादा.
मी नंदू सुरडकर, सिल्लोड, रायनार वांजोळा, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणून आलेलो आहे.
राहणार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून सिल्लोड तालुक्यातून. गाव कोणतं?
वांजोळा.
वांजोळा गावचे आपले प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री नंदू सुरडकर साहेब यांची आज घोडेगाव मार्केटमध्ये टॉपच्या 5 वाघिणींची खरेदी, पाचही कालवडी लगेच हेडवर असलेल्या लागवडीच्या मापच्या आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांना विचारा कारवडी काय रेंजनी खरेदी केल्या.
बरं दादा, कालवडी किती खरेदी केल्या तुम्ही? नग 5 नग खरेदी केले.
5 खरेदी.
कालवडी कशा आहेत?
एक नंबर आहे.
म्हणजे का खाली आहेत का गाभण आहेत, कसे आहेत?
कालवडी लगेच हेडवर असलेले आहेत, कालवडी खाली आहेत, पण पिशव्या चेक करून आम्ही त्यांना दिलेल्या आहेत.
हां,
या कारवडी गिगणे आल्याच्या नंतर लगेच एक 4-8 दिवसात भरून घ्यायच्या मापच्या अशा कालवडी आम्ही त्यांना दिल्या.
अशा आहेत सर्व आद दोन दात कालवडी आहेत.
हो, सर्व आदत व दोन दात पिशव्या चेक करून दिलेले.
बर शेट, काय रेंजने खरेदी केल्या तुम्ही त्यांना?
शेतकरी मित्रांनाच विचारा.
दादा, काय प्रतिनागाने खरेदी केल्या तुम्ही कारवडी?
33,000 रुपये प्रति नग.
33,000 रुपये प्रतिनागाने तुम्ही कालवडी किती खरेदी केल्या?
5
5 कालवडी खरेदी केल्या.
ऐका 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 शेतकरी मित्र, हे आपले सोशल मीडियावर नसतील पण त्यांचे आबाई लहान बंधू आहेत आणि तसे त्यांचे आणखीन लहान बंधू आहेत. हे आपले दोन युवा शेतकरी मित्र, यांचं स्वतःचं यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर फेसबुकवर यांच्या स्वतःच्या आयडिया आहेत, मोठमोठाले क्रिएटर आहेत ते. आज भरपूर दिवसापासून त्यांचे सुद्धा आम्ही फॅन आहेत. त्यांचे स्वतःचे व्हिडिओ राहतात, कॉमेडीमध्ये त्यांचं काम करतात आणि भरपूर संपूर्ण महाराष्ट्राला एक हसवण्याचा ते प्रयत्न करत असतात. तर अशा पद्धतीने स्वतः क्रिएटर आहेत. आज भरपूर दिवसापासून आपले यूट्यूबवर इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाहत होते. व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला संपर्क केला आणि घोडेगाव मार्केटमध्ये खरेदीसाठी आलेले आहेत. त्यांचे वडील आहेत, त्यांचा सुद्धा परिचय घ्या. अण्णा, तुमचं नाव सांगा.
यशवंत फुलाजी सुरडकर, राहणार वांजोळा.
हां बरं, हां सुरडकर मामा, तुम्हाला वस्तू कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
एकदम एक नंबर.
एक नंबर कालोडी आहेत, संपूर्ण मार्केटमध्ये नंबर एक टॉपच्या कालोडी आहेत आणि एकच नंबर क्वालिटीमध्ये आम्ही त्यांना 5 वाघिणी दिलेल्या आहेत. तसेच भाऊला विचारा कालोडी कशा वाटल्या.
बरं दादा, आता तुम्ही या शेटकून किती कालवडी खरेदी केल्या?
5 काल.
5 कालवडी खरेदी केल्या. तुम्हाला शेटनी क्वालिटी कशी दिली?
क्वालिटी एक नंबर, एक नंबर.
कशी दिली? माल कसा दिला तुम्हाला? माल अख्ख्या बाजारात होता का?
एक कडक एक
नाही नाही.
तुम्हाला कसा वाटला दादा माल?
नंबर मला दादाला विचारा वस्तू कशा वाटल्या, यांना व्यवहार कसा वाटला, वस्तू कशा आहेत मार्केटमधल्या.
आवडला ना माल? शेटचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
चांगला.
किती मिनिटात व्यवहार झाला तुमचा?
2च मिनिटात.
2च मिनिटात व्यवहार झाला का?
आमचं 2च मिनिटात, 5 मिनिट सुद्धा नाही लागले.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा शेठ वैरागरनी यांनी आपल्या शेतकरी मित्रांना 33,000 रुपये प्रतिनागाने 5 टॉपच्या हत्यार दिलेले आहेत. तर आपले शेतकरी पण खूप आनंदी आहेत झालेल्या व्यवहारात.
ऐका, तसेच आमचे मामाश्री सन्मान्य श्री सुनील नन्नवरे साहेब हे सुद्धा आज लाईव्ह खरेदीसाठी होते. आज घोडेगाव मार्केटमध्ये त्यांच्याच शब्दाला मान देऊन आम्ही 33,000 रुपये प्रतिनागाने कालवडी दिलेले आहेत. तसेच शिरोळे मामा असतील, नन्नवरे मामा असतील, दोन्ही शेतकरी मित्र खास आपल्या शेतकरी मित्रांसाठी त्यांनी सुद्धा एक काटोकाट प्रयत्न केलेले आहेत खरेदीसाठी. त्यांना विचारा वस्तू कशा वाटल्या. नमस्कार.
मामा नमस्कार.
नमस्कार.
बरं, एकदा तुमचं नाव सांगा.
सुनील नन्नवरे.
सुनील नन्नवरे.
कडांबे खुर्द, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
मामा, मला एक म्हणायचंय, तुम्हाला ज्या सेटनी कारवडी दिल्या त्या कारवडी कशा वाटल्या तुम्हाला?
कारवडी शेतकऱ्यांना एक नंबर वाटल्या. आम्ही
कारवडी ऐका ना, कारवडी तुम्ही तुमच्या पसंतीने काढल्या का शेटनी त्यांच्या मनाने दिल्या तुम्हाला?
त्यांच्या पसंतीने त्यांनी.
आपल्या शेतकरी मित्रांना सांगतो, कालवडी तुम्ही सिलेक्ट तुमच्या मनाने केल्या का शेटने दिल्या तुम्हाला?
त्यांच्या मनपसंतीने काढल्या. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ऐका, सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्या दावणीतला आल्याच्या नंतर इथं 15 एक वस्तू होत्या. 15 वस्तूमधून त्यांना ज्या 5 कालवडी पसंत पडल्या त्याच कालवडीचा आम्ही सौदा केला, बरोबर सुरत साहेब? आणि दुसरी गोष्ट अशी, जी किंमत आपली व्यवहारात ठरली तीच किंमत आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकरी मित्रांना सांगितली का कुठल्या प्रकारची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे? तीच किंमत सांगितली का जास्त सांगितली?
प्रामाणिकपणे व्यवहार, दुसरं काहीच नाही. म्हणजे
एकदम पारदर्शक, हा पारदर्शक प्रमाणे व्यवहार झालेला आहे आणि एकदम सुंदर वस्तू. एकदा आपल्या वस्तूंचे तोंड दाखवा इकडून या.
वस्तू म्हणजे नादच खुळा आहे.
एकदा
वस्तूला काय पाहायचं?
एकदा कारवडींचे तोंड दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, कालवडी म्हणजे कालवडीचे पुऱ्या अख्ख्या महाराष्ट्रात म्हणजे शेटचा माल लगेच 2 मिनिटात उघडा पडतो आणि उठून दिसतो.
एका मिनिटात कळतो शेतकरी मित्रांना या कोणाच्या वाघिणी आहेत. आणि वस्तू सुद्धा संपूर्ण मार्केटला येड लावणाऱ्या टॉपच्या वाघिणी आहेत. या असे पीस एक से बढ़कर एक क्वालिटीच्या वाघिणी आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. इकडून या, हे पीस दाखवा.
शेट नाद करायचा नाही मालचा.
नाद करायचं नाही म्हणजे अनिल वैरागरचाच नाद करायचा नाही. इकडे हा दाखवा आपल्या शेतकरी मित्र.
आदत आहे शेट, आदत. दात नाही केला अजून.
हे डोक्याच्या मापचं पिल्लू आहे.
अजून दात नाही केला.
काय नाही, काय सततच दाखवा. असे टॉप एकशे बढ़कर एक क्वालिटी आम्ही शेतकरी मित्रांना दिली.
बरं दादा, तुम्हाला अनिल शेट वैरागर यांचा व्यवहार कसा वाटला?
एकदम चांगला व्यवहार आहे, पारदर्शी व्यवहार आहे, कुठेही समजा धोका आहे.
एकदम ओके आहे ना? आणि मला एक म्हणायचंय, तुम्ही येणाऱ्या पुढील शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता? म्हणजे ज्यांना कोणाला कारवडी खरेदी घ्यायची त्यांना काय सांगू इच्छिता?
अनिल शेटकडे एकदम क्वालिटीचा माल भेटतो, एक नंबर टॉपच्या क्वालिटी भेटतो.
टॉपच्या. तसेच आमचे सहकारी मित्र सन्मान्य श्री नंदू शिरोडकर साहेब यांना सुद्धा विचारा आमचा व्यवहार कसा वाटला आणि येणाऱ्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता.
दादा, शेठचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
व्यवहार एकदम प्रामाणिक, म्हणजे असं कोणत्याही प्रकारचं म्हणजे फसवणूक नाहीये.
पारदर्शक. फसगत नाही,
हा.
आणि शेतकरी मित्रांना हेच सांगू शकतो की शेटकडे या, अनिल शेट वैरागरकडे नक्कीच क्वालिटीचा माल घेऊन जा.
अरे.
तर पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपले शेतकरी मित्र एकदम समाधानी आहेत आणि एकदम समाधानातून या आनंदाने त्यांनी आमच्याकडून आमच्या दावणीचे पाच वस्तू, पाच वाघिणी थेट सिल्लोडमध्ये घेऊन चाललेले आहेत. बरं, शिरोडकर साहेब, झालेल्या समाधानी आहेत ना तुम्ही?
समाधान.
शिरोडकर साहेब झालेल्या समाधानी, अण्णा समाधानी आहेत ना? मारायचे कालोडींना ताप. आता तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा मार्केटमध्ये टॉपचाच वाघ लागत आहे. चला, हा एक म्हणा, उई उई, एक, दोन, तीन, चार.
हा या, चला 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 या.
दाखव कारोडे. अशा पद्धतीत वडा पुढं.
वडा पाची पाची पण.
पहिले कोण आहे? पीस दाखव, एक नंबर. धरा आता. वर तोंड धरायचं, इकडे पटांगणात वडायचं, वर तोंड धरायचं. हा. एक ते हत्यार आहे, 2,11,000 रुपयाला विकायचा पीस आहे. पीस दाखवा.
वडा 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 पुढं पुढं वडा.
तिथं नाही धरायचं, दिसतं दावं खालचं.
फिरवा माग.
वर अंगा असं तोंड धरायचं.
वडा.
बस, वर बोट करा. ओके, याला म्हणतात नाथ. हा, कसं आहे नाच्या बुलबुल? संपूर्ण मार्केटमध्ये एक नंबर क्वालिटी. वर बोट करा. ध्यान दाखवा. इकडे फिरा, माझ्याकडं, माझ्याकडे फिरा.
हा.
कसं आहे नाच्या?
एकच नंबर.
गोष्ट लागणारी वाघ आहे. घरी गेल्यावर चार वाटाची माती घ्यायची, नजर काढायची वाघिणीची. वस्तू पहा. अशा पद्धतीने टॉपची वाघीण आपण. असं आहे नाथ खोळा, एक से बडकर एक क्वालिटीच्या एकूण पाच वाघिणी आपल्या शेतकरी मित्रांना आपण दिलेल्या आहेत. हा. कशी आहेत वस्तू मामा, भावरा मामा? हा, धरा शिरोडकर साहेब. वडा, एक ट्रायल आणा. हा. याला म्हणतात ना वड.
माग हाकले थोडीशी.